नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024. बघूयात आजच्या दिवसातील टॉप 10 घडामोडी. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे पुन्हा एकदा महाराष्ट्र दौऱ्यावर आले आहेत. अमित शाह यांच्या स्वागताचे संपूर्ण मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यात मोठे होर्डिंग्स आणि बॅनर लावण्यात आलेत. शाह यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचाही बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. तसेच ठिकठिकाणी बॅरिकेड करण्यात आलेत. अमित शाह यांनी आज सर्वात आधी दादरच्या स्वामीनारायण इथल्या योगी सभागृहात येथे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांनी भाषणापूर्वी कार्यकर्त्यांना दम भरल्याची माहिती समोर येते. कार्यकर्त्यांनी भाषणाचा कोणताही व्हिडिओ किंवा ऑडिओ रेकॉर्ड करू नये यासाठी अमित शाह यांनी कार्यकर्त्यांना भाषणाच्या सुरुवातीलाच दम दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. राज्यातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपले, त्यातच आता सध्या सर्वांचेच लक्ष शिवसेनेच्या पारंपरिक दसरा मेळाव्याकडे लागलंय. शिवसेनेत फूट पडण्याआधी दादरच्या शिवाजी पार्कात भव्य दिव्य दसरा मेळावा पार पडत होता. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या बंडानंतर शिवसेनेत ठाकरे गट आणि शिंदे गट असे दोन गट पडलेत. त्यामुळे यंदा कोणाचा दसरा मेळावा गाजणार याची चर्चा सर्वत्र रंगली. त्यातच आता एकनाथ शिंदे गटाच्या दसरा मेळाव्याचे ठिकाण निश्चित झाल्याची माहिती समोर येते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेना शिंदे गटाकडून यंदाही दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. शिवसेनेचा दसरा मेळावा यावर्षी वांद्रे कुर्ला संकुल म्हणजेच BKC मध्ये होणार आहे. कोलकाता येथील रुग्णालयात प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणावरून देशभर वादळ उठले असताना मुंबईतील महानगरपालिकेच्या रुग्णालयात धक्कादायक प्रकार समोर आला. या ठिकाणी विद्यार्थिनीचा लैंगिक छळ झाल्याचा प्रकार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने समोर आणला. नायर हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेजमधील विद्यार्थिनीचा एका प्रोफेसरकडून लैंगिक छळ झाल्याची तक्रार केली होती. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कठोर पावले उचलले. रुग्णालयातील लैंगिक छळवणुकीच्या प्रकरणाची गंभीर दखल घेत डीनच्या बदलीचे तसेच विशेष चौकशी समिती नेमण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे 4 आणि 5 ऑक्टोबर रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. कसबा बावडा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण राहुल गांधी यांच्या हस्ते होणार असून कोल्हापूर येथे होणाऱ्या संविधान सन्मान संमेलनाला ते उपस्थित राहणार असल्याची माहिती विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी दिली. राहुल गांधी शुक्रवारी 4 ऑक्टोबर रोजी कोल्हापुरात येत असून त्या दिवशी त्यांचा मुक्काम असेल. शुक्रवारी सायंकाळी 6 वाजता कसबा बावडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण राहुल गांधी यांच्या हस्ते होणार आहे. या अनावरण सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार पाटील यांनी केलं. विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर आल्या असून राज्यात मोठ्या प्रमाणात घडामोडी घडत आहेत. अमरावती जिल्ह्यातून असाच एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आज 1 ऑक्टोबर रोजी एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाळ अरबट यांच्या गाडीवर दिवसाढवळ्या गोळीबार करण्यात आला. या घटनेनंतर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. राज्यात सध्या निवडणुकांचे वारे वाहत असून प्रत्येक पक्ष त्या अनुषंगाने कामाला लागला. याच दरम्यान अमरावती जिल्ह्यातील वलगाव ते दर्यापूर मार्गावर गोळीबाराची घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार गाडीवर 3 गोळ्या झाडल्या गेल्या. तर या प्रकरणी आता अमरावती शहर पोलीस झोन DCP Balgaon police स्टेशनमध्ये दाखल झाले असून पुढील तपास ते सध्या करत आहेत.
भारताच्या संघाने पहिला कसोटी सामना 280 धावांनी जिंकला होता, तर दुसरा कसोटी सामना भारताच्या संघाने 7 विकेट्सने जिंकला. भारताच्या संघाने दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये नाणेफेक जिंकून गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. भारताच्या गोलंदाजांनी कमालीची कामगिरी करत बांगलादेशला पहिल्या इनिंगमध्ये 233 धावांवर ऑल आउट केले. येत्या नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झाली. खास करून भाजपा आणि ठाकरे गट एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसतात. मात्र आता हे दोन्ही पक्ष एकत्र येणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू. राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी दिल्लीत भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची भेट घेतल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीने केला आहे. तसेच या भेटीनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यात बैठक झाल्याचे म्हटलं जात आहे. वंचितच्या या दाव्यावर भाजपा आणि ठाकरे गटाकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाहीये. महाविकास आघाडीमध्ये भावी मुख्यमंत्र्यांचे 10-12 पोस्टर्स लागतात, पण महायुतीमध्ये एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होणार यात तीळ मात्र शंका नाही, असे वक्तव्य शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी केले. ठाकरे गटाचे नेते आमच्यावर 50 खोके घेतल्याचा आरोप करतात, पण आमच्यावर आरोप करणाऱ्यांना देव माफ करणार नाही, असंही ते म्हणाले. विट्यामध्ये टेंभू योजनेच्या कार्यक्रमाच्या शुभारंभी ते बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सांगली जिल्ह्यातील टेंभू योजनेच्या 6व्या टप्प्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. खानापूर ते आटपाडीचे माजी आमदार अनिल बाबर यांचे स्वप्न असलेल्या टेंभू योजनेच्या 6व्या टप्प्याच्या कामाचा मुख्यमंत्र्यांनी शुभारंभ केला. माझी लाडकी बहीण योजनेचा निधी महिलांना मिळू नये यासाठी कोर्टात जाते, त्या काँग्रेसने आम्हाला सल्ला देण्याची गरज नाही. महिला मुलींचे संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे, पण आचारसंहितेचा 8 दिवसच राहिल्यामुळे कोणत्याही गोष्टीचं राजकारण करावं हे काँग्रेसला चांगलं कळतं. पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जवळपास 2 कोटी 20 लाख बहिणींना या योजनेचा लाभ मिळत असताना ही योजना बंद पडावी यासाठी काँग्रेस कोर्टात का गेली याचं उत्तर आधी द्यावे, असा सवाल करत मंत्री उदय सामंत यांनी काँग्रेसला केला. आगामी निवडणुकांची घोषणा होण्यापूर्वीच राजकीय पक्ष कामाला लागले असून राज्य सरकारच्या वतीने लाडकी बहीण योजनेचे कार्यक्रम राबवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दोन्ही उपमुख्यमंत्री जनतेमध्ये मिसळत आहेत. राज्यातील लाडक्या बहिणींना अभिवचन देत लाडकी बहीण योजना ही केवळ निवडणुकीपुरती नसून पुढील 5 वर्षापर्यंत चालणार असल्याचा विश्वासही त्यांनी दिलाय. मात्र त्यासाठी महायुती सरकारला लाडक्या बहिणींनी आशीर्वाद द्यावेत असे आवाहन या राज्यकर्त्या नेते मंडळीकडून केले जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून राज्याचा दौरा आखला असून सध्या ते मराठवाड्यात आहेत. बीड जिल्ह्यातील माजलगाव येथे लाडक्या बहिणींशी संवाद साधताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा बहिणींना लवकरच ओवाळणी मिळणार असल्याचं सांगितलं.